ए राधे, ए राधे, ए राधे, राधे बाई गेली तरी कुठे म्हणावं? हो, पाण्यात जाते म्हणाले बाईचा अजून पत्ता नाही. काय म्हणावं या कार्टीला? ए राधे, ए राधे. हो मेलं माझं मथुरड, माझ्या पाटला नुसतं टकाव टकाव टकाव.
म्हातारे, काय झाले तुला बोंबलायला?
अहो म्हाताऱ्यानो, तुम्हाला काय अक्कल आहे?
म्हातारे, त्या वयात अक्कल काढतेस?
अहो तुम्हाला काय माहिती आहे?
कसली ग?
अहो आपली सून.
सुनबाई?
मग अहो आपली सून.
हा.
अहो पाण्यावर गेली किती दिवस झाला पाहिजे पत्ता नाही.
काय केलं?
काय म्हणावं त्या कार्टीला?
ये, समजून घे.
हा, कसं समजून घे?
अगं नवीन आहे.
अहो आज सवय उद्या सवय, उद्या सवय ते परवा सवय, परवा सवय ते तेव्हा सवय, तेव्हा सवय ते तेव्हा सवय.
हो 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 हो.
हो हो काय हो हो हो.
अगं नवीन आहे.
तुम्हाला अक्कल नाही म्हणून येतात.
अशी काय म्हणते? तुला किती वेळ सांगतोय जरा चार चौघात म्हातारी जरा माणसात.
कशाला सासू? अहो मी सासू आहे सासू.
हा
या चार चौकात मला मान आहे, आहे की नाही?
हा होय होय.
सासू ती सासू, सून ती सून, सासू ती सासू.
हा
सुनेने कसं वागावं, सासूने कसं वागावं आम्हाला चांगलं कळतं.
हा हो हा
सासू सून कशी मानात राहते, सून कशी आहे माझं ऐकलं पाहिजे, तुम्ही माझं ऐकलं पाहिजे, सुनेला ऐकलं पाहिजे, पोराला ऐकलं पाहिजे, ढोराला ऐकलं पाहिजे, सगळ्यांना ऐकलं पाहिजे, सगळ्या सगळ्यांना ऐकलं पाहिजे.
हा हो.
कळलं तुम्हाला?
तू राहिला शिल्लक.
हो अहो मी तर आहे तशी. या घरातली खानदानी म्हणतात मला, कळलं तुम्हाला? हा? काय ग तू होतीस कुठं?
हो, तुम्हीच बोलला होता ना.
पाण्याला जाते म्हणाली, पण बाई तुझा किती वर्षाचा पत्ता नाही. काय म्हणावं तुला, काय म्हणावं तुला? इकडे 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 ये. बावऱ्यासारखी गेली कानाखाली लावून. होतीस कुठं अजून?
तुम्ही बोलला होता ना पाण्याला.
पाण्यात जातो म्हणाले.
काय झालं?
काय झालं म्हणजे? अहो किती वर्षाचा पत्ता नाही तुला?
अगं आलेला 2 मिनिटं झाली का नुसतं अंगावर धावते.
हे बघा, आज ऐकलं नाही तर सून माझी कधी ऐकणार नाही.
हा हा.
कधी ह्या दारात त्या दारात त्या दारात नुसती टवाळगिरी करत असणार.
ए म्हातारे.
सुनेला कसं राहायला पाहिजे, सासूला कसं बरे. मी सासू आहे, ती सून आहे, सुनेला कसं बरे?
हो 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 हो.
कळतंय का तुला?
अगं तू दुसऱ्याचं ऐकून घेतच नाही.
ऐकून नाही जीव.
तुझा जो तोपा लावला तो काही थांबत नाही.
हो हे बघ, तुला माझं ऐकायचं नाही ना?
हा हा हा.
आपण नंदाच्या राजावर जायचंय. नंदीश्वरी गाडी सांगायचंय, नंदीश्वरी गाडी सांगताना तू म्हणजे तू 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 तू
पण तुला झालं काय?
आलं हो?
तुला असं काय एखाद्या गड्यासारखी काय नाचतेस? अगं तू बाई आहेस, तू जरा जाणून ठेव, बाई आहेस तू.
तुम्हाला काय माहिती आहे? अहो, मी बाई आहे.
मग पुरुष आहे.
मग हो सासू आहे.
हा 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 हा.
मुख्य म्हणजे मी सासू आहे. आपण हे बघा, जास्त तुझ्याशी बोलायला मला वेळ नाही. आपण नंदाच्या राजावर जायचंय. नंदेश्वरी गाडी सांगायचंय. नंदेश्वरी गाडी सांगताना तू मध्ये तू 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 बोल.
तू तेवढी बोलतेस, मला गप्प राहतेस.
तुम्हाला म्हणजे हे बघ, तुला ऐकलं नाही तर हो पुढे, हो पुढे.
अशी सासू गेली, सून गेली पाहिजे.
हा.
तो सासूचा दम पाहिजे. आता लग्न झालं ना, त्याला कळेल सासू कशी आहे ती.
अगं, चांगलं सांग, चांगलं सांग.
काय सांगू सांग?
अगं, नुकतंच लग्न झालंय, सांगताना
हे बघा, सासू मानत राहिलं पाहिजे, सुनेनं खाली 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 राहिलं पाहिजे. चला माझ्या बरोबर. हे बघा, तुम्हाला परत परत सांगते, नंदाच्या राजवाड्यात जायचंय, नंदेश्वरचं गाणं सांगायचंय, नंदेश्वर गाणं सांगताना तू मध्ये चला माझ्या बरोबर, तुम्ही या माझ्या बरोबर, या माझ्या बरोबर, या माझ्या बरोबर, या माझ्या बरोबर.
अहो एकच का, आपल्या कानाच्या खोड्या ना दर दिवशी वाढत चालले आहेत, त्या तुम्ही समजा पाहू.
अगं यशोदे, तू म्हणतेस ते सर्व काय खरं आहे. काही केल्या त्याच्या खोड्या कमी होत नाही. त्याला आता काय करावं?
हे बघा, हे बघा, तुम्ही काही करा पण त्याला खोड्या करण्यापासूनच दूर करा.
अगं यशोदे, कृष्ण हा एक लीलावतारी पुरुष आहे. तोच करता कविता या विश्वाचा पालन करता तोच आहे.
हे बघा, तुमचं तत्वज्ञान राहू दे बाजूला. आता तो गेलाय तरी कुठे? अहो पुन्हा कोणाच्या खोड्या करून नाही आला म्हणजे झालं.
यशोदे, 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 अगं यशोदे, अगं यशोदे, अगं यशोदे, अगं यशोदे, अगं यशोदे, अगं
तुला मगा पण सांगतो, आपण बाई आहे म्हटल्यानंतर कसं ना एखाद्या गाड्यासारखी पडते.
हो? काय काय काय
अगं मागं तुझ्या पाठीमागं तुझा नवरा याची जरा जाणीव ठेव.
तुम्हाला माहिती आहे आपण नंदाच्या राजवाड्यात जायचंय, कामगार सांगायला आलो ना, मग कसं जाय पाहिजे?
काय? होय होय, सावकाश.
नंद बाबा घाबरले पाहिजे, नंद यशोदा माई घाबरले पाहिजे.
अगं तुझ्या बोलण्याआधी तू नाचतेस ना, त्या तुझ्या बीपी लो होईल.
हो, तुम्ही का बसता?
मग काय? बाई
तुम्ही एक वाक्य बोलू नका अजिबात. मी यशोदेला बरोबर करतो ते. यशोदे, यशोदे, काय केलं रे काय?
हो आजीबाई, धीराना घ्या. हो आजीबाई, तुम्ही आज शांताबाई दिसताय, शांताबाई, शांताबाई दिसताय, शांताबाई.
हा? काय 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 बोलताय काय नंद बाबा? मी शांताबाई दिसते का हो तुम्हाला? मी शांताबाई दिसते, शांताबाई दिसते.
शांताबाई के चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बात है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है। हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम।
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिती चक्रा तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा, चक्रा नकुरा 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 चक्रा. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
मंदाबाई, मंदाबाई आला मंदाबाई.
जमलीस म्हातारे, म्हणून मी तुझ्या पडका टाकला नाही. मला माहित होती काय परिस्थिती आहे ती. हा? सावकाश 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 सावकाश.
नंद बाबा, यशोदाबाई, अगं मी तुझ्याकडे सांगायला सांगितलं बाई.
अहो ते सांगते मग असून विचारते तुम्हाला नक्की काय सांगायचं ते सांगी नाही.
हा.
अहो काय सांगायचं ते तरी सांगा.
मी सांगते ना.
अहो, सांगा ना.
हा?
सांगू का?
तू सांगू नको. आजीबाई, आजीबाई, काय कमी नाही. ह्या माणसाला ढेकण्यासारखं मोडून टाकीन मी. काय समजता हो?
म्हातारे, पानाला तुला लावता लावता जसा दीड फुट चाल
हा. बस.
कुठून नाही घेतला.
उठून टाकीन.
हे.
यशोदाबाई, काय सांगू तुला? का तुझी सून, का तुझी सून माझ्या माझ्या का तुझा कृष्ण, तुझा तो कृष्ण.
हा. अहो, खरं की नाही काय?
कुठला कृष्णा? अगं कृष्णा कुठला?
अगं कृष्णदेव. हा.
कृष्ण देव म्हणजे साक्षात भगवान परमात्मा.
होय, मी नाही मानत त्याला.
हा, कोणाला म्हणते?
अगं तो तुझा कृष्ण माझ्या सुनीच्या पाटणा नुसता चपत छपत चपत
चप्पल चप्पल काय सांगतेस काय?
चपत आला आणि माझ्या सुनीचा भाडकेचा पड तुझे कृष्ण.
काय सांगताय उगाच उगाच काही सांगू नका.
काय सांगताय म्हणजे मी सांगतो खोटं आहे?
अहो मला सांगा, माठ पडा तिकडे येईल कुठे कृष्ण?
मग माझ्या विश्वास नाही?
अहो तो काकू घरीच आहे.
अगं!
काय झालं? काय झालं? चांगलं रगडलं नाही, बोलताय काय झालं? अगं हिला होतीस कशाला? कार्यक्रम कसा चाललाय?
यशोदे, तुझ्या बोलाचा कान आला.
तुम्ही आता एवढं.
सांगताय ना, तुझ्या समोर त्याला हाक मारते.
बोला बोला नंद बाबा, तुम्ही घाबरू नका.
हो. काना, अरे काना, असं बाहेर ये बघू.
कुठं पळता तुम्ही? हा, येऊ दे कृष्ण. बघा, बाय बाय बाय. तू बघ, तू बघ,
ना घ्या.
काय धीरानं घ्या.
हे बघा, आता मी त्याला बोलवलंय ना, तुझ्या समोर त्याला मी विचारते. हा काना, तू काल यांचे माठ फोडलेस?
समजाव समजाव.
नाही आई.
काय रे लबाडा, काल माझी सून पाण्यावर गेली असताना तिच्या पाठीमागून तुझे जाऊन तुझ्या माटला बोलत
नाही.
हा, तिच्या पाठीमागून जाऊन तिच्या माट नाही बोलत,
नाही.
माट नाही बोलत.
नाही.
अगं म्हातारे, अगं तुला किती वेळ सांगितलं एखाद्या बाप्याड बी
नाही सांगतो.
हो, मला त्याला माझा काय करताय? समजाव तुझ्या काना, समजाव समजाव समजाव.
हे बघ काना, या रोज गवळणी आपल्या घरी येतात, हे बरं नाही रे काना. हे बघ काना, तुझ्या खोड्या करणं ते सर्व सोडून दे. अरे किती समजवलं रे काना रे तुला मी, माझं अजिबात ऐकत नाही. का रे तुला त्रास देतो? का त्रास देतो काना?
रडू नको आई.
तुझ्यासाठी बाळा मी झाले. तुझ्यासाठी बाळा मी झाले
रडू नको मला.
तू रे डाई डाई.
तुझ्यासाठी बाळा, तुझ्यासाठी बाळा, मी झाले रे आई, रडवू नको मला तू रे डाई डाई, रडवू नको मला तू रे डाई डाई.
तुझ्यासाठी बाळा, तुझ्यासाठी बाळा, मी झाले रे आई, रडवू नको मला तू रे डाई डाई, रडवू नको मला तू रे डाई डाई.
तुझ्यासाठी बाळा, तुझ्यासाठी बाळा, मी झाले आई, रडवू नको मला तू रे डाई डाई, रडवू नको मला तू रे डाई डाई.
रोज रोज येतिया दारी गवळणे, लाज वाटे मनी माझ्या ऐकता गाराणे.
लाज वाटे मनी माझ्या ऐकता गाराणे, लाज वाटे मनी माझ्या ऐकता गाराणे.
रोज रोज येतिया दारी गवळणे, लाज वाटे मनी माझ्या ऐकता गाराणे. जीव नको झाला, जीव नको झाला, तुम्ही ऐसे वाचे बाय, रडवू नको मला तू रे डाई डाय, रडवू नको मला तू रे डाई डाय.
तुझ्यासाठी बाळा, तुझ्यासाठी बाळा, मी झाले आई, रडवू नको मला तू रे डाई डाई, रडवू नको मला तू रे डाई डाई.
तुझ्यासाठी बाळा, तुझ्यासाठी बाळा, मी झाले की रे आई, रडवू नको मला तू रे डाई डाय, रडवू नको मला तू रे डाई डाय.
तुझ्यासाठी बाळा,
तुझ्यासाठी बाळा मी झाले केले आई, रडवू नको मला तू रे बाई आई, रडवू नको मला तू रे बाई आई. रडवू नको मला तू रे बाई आई.
यशोदे, नंद बाबा, हो खरोखरच साक्षात देवच. देवा, अरे मी तुला ओळखलंच नाही बघ. अरे साक्षात रूप दाखवलं आम्हाला तू. देवा, अरे माझ्याकडून काय चुका दाखव झाले असेल, माझ्या बाप्यांकडून काय चुका झाले असेल तर माफ करून घे यशोदे.
हा.
अगं बोल त्याला.
हे बघ कान्हा, त्या खोड्या करणं हे सर्व सोडून दे.
अगं आई, आमच्या दोघांचं प्रेम हे भक्तिप्रेम आहे आणि हे समजतं तसं नाही. ही सारी लोक आमच्या प्रेमाची बदनामी करत आहेत.
अरे कान्हा, मग सत्य काय आहे?
आई, मी सांगते. मी अनागवाची पत्नी राधा आणि मी पवित्र आहे. पूर्वी माझे स्वामी इंद्रदेव आणि त्यांची पत्नी मी शची क्षीरसागरामध्ये भगवंताच्या दर्शनासाठी गेले असताना माझ्या मनात एक इच्छा निर्माण झाली की मला या भगवंताजवळ स्थान मिळावे आणि ते भगवंतांनी ओळखले व त्याचवेळी मला आशीर्वाद दिला की तू द्वापारयुगात राधा म्हणून जन्म घेशील आणि मी तुझा भक्ती म्हणून स्वीकार करीन. तीच मी राधा.
होय राधे, मी तुला वचन देतो, ही सारी लोक, हा सारा समाज राधे माझं नाव घेण्याआधी तुझं नाव घेतील. राधे तुझं नाव घेतील, राधा कृष्ण.
राधा कृष्ण.
राधा कृष्ण की राधा कृष्ण की राधा कृष्ण की
जय, जय, जय. यशोदे, अरे बाबा, आज आम्ही धन्य झालो. देवा, तुला मी शरण येणार आहे, पण त्या अगोदर माझ्या म्हाताऱ्यांचं छोटस नाव घेते बरं. आज आले, आज लग्न आहे ना, लग्न, म्हणून एक नाव घेते माझ्या म्हाताऱ्यांचं. घेऊ का हो? हो घेऊ का? अहो वाटाण्याचा केला शिरा.
तुझ्या आयुष्यात केला होता कधी? काय पण लोकांना सांगतेस ती वाटत शिरा.
बाप्याच्या जीवन हान नाही म्हणतात तरी खोटं नाही आहे.
ए,
हा.
सरळ बोल.
बाय म्हणजे उलटा बोललोय तुम्ही का बजा.
सरळ बोल. आड ऐकायला समजेल तुला.
हा, अहो वाटाण्याचा केला शिरा, त्यात घातलं खोबरे किसून किसून किसून.
ए.
माझे उत्तमराव बसले रुसून, त्यांना घेतले चाटून पुसून.
देवाच्या आई बाबा, या म्हातारीचं काय मनावर घेऊ नका. देवा येतो आम्ही.
आई बाबा, तुम्ही नीट जा.